नवी मुंबई यांचा डॉन पावती नंबर एकशे छप्पन.
अरे कसा विषय ह्यो?
तास क्रमांक नऊ दारातली आई प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाई काका शिरवणे श्रेयस विकास बेताळ सुरली यांचा निशान आणि भैरवनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव यांचा पिस अगोदर घेतले का?
चालू झालं मॅचच करून.
वाईन शॉप उमरेजकरांचा छोटा बादल पावती नंबर आठशे ब्याण्णव.
काय म्हणते रे?
दोन मध्ये नाईक प्रसन्न पैलवान अमर सावंत सातारा यांचा लक्ष्मण संदेश पाटील सुरूल यांचा मल्हार पावती नंबर दोनशे ऐंशी. तीन मध्ये निलेश्वर प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न लाडेगाव शिरंबे महेश दंबे यांचा सुंदर आणि अनिल मोरे लाडेगाव यांचा रणवीर पावती नंबर पन्नास.
किती पैसे धरून बसला?
चार वरती शैलिंगनाथ प्रसन्न पैलवान रुद्र कृष्णा शिवाजी वाखारे गुज्जर फॅन्स क्लब अहिल्यानगर यांचा गुज्जर आणि पूनमचंद्र शांतवन साळवे यांचा हरण्या पावती नंबर चारशे चौदा.
नऊ डायरेक्ट डायरेक्ट नऊ नऊ वाचे. आहे का?
तास क्रमांक पाच अंबिका प्रसन्न अथर्व राजे किरणराव उरुळी देवाची यांचा सोमा आणि अजित तांबोळे सोनुभाऊ हजार उपाळे यांचा लायटर पावती नंबर तीनशे सत्याहत्तर. सहावती कैलासवासी संजय अप्पा माने खुशी प्रोजेक्ट माने खेडकरांचं विमान आणि वारं पावती नंबर आठशे पस्तीस. सातवती जया माणसानं देवांशी हरेश म्हात्रे सागाव डोंबिवली भारत फॅन्स क्लब अरबवाडी यांचा भारत आणि शंभू स्वप्नील सेठ शेडगे वालेन मुळशी यांचा सिंगम पावती नंबर पाचशे चाळीस. तास क्रमांक आठ वरती स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील पप्पू शेठ पाटील मांगरूळ यांचा लंपी आणि दिनकर शेठ खरसिंगे यांचा पोकळ्या पावती नंबर दोनशे सदोतीस.
ते थोडी जी मग बस इथं.
नऊ वरती संतोष शेठ राजपुरे देवाग्रुप खर्शी बारामुरे जावळी यांचा देवा आणि सिद्धेश पाटील शिरळा यांचा शंभू पावती नंबर सहाशे एक्क्याण्णव.
इथं बस इथं तू बस. तुला बसायचं का? तुला बसायचं का?
आणि दहावती आई रेणुका माता प्रसन्न प्रताप शेठ निकम कल्याण यांचा सुंदर आणि समाधान गिदॉन यांचा मलबा पावती नंबर चारशे बावन्न. हा गडी क्रमांक चौऱ्याऐंशी आहे. पंच्याऐंशी आहे का? मिक्स करायचं आता प्रत्येक गटाला. गड क्रमांक पंच्याऐंशी एक वरती फिरंगाई प्रसन्न कार्तिकी अतुल बाबा सिद्धोळे देशमुख कुरकुंभ तालुका दौंड जिल्हा पुणे यांचा घटना सहा जहान माणसं केसरी सोन्या ड्रायव्हर भीमा फॅन्स क्लब वाणेवाडी यांचा भावले आणि शिवा पावती नंबर पंच्याहत्तर.
हे असं धर जरा तुझ्यासारखं बस.
दोन वरती संत गोलूर महाराज प्रसन्न कर्जत सचिन भैया सोनवारी माहिती आणि कॉकटेल घटना सात पावती नंबर नऊशे त्र्याऐंशी. तास क्रमांक तीनशे मल्हार सदुसष्ट ऐंशी आणि हरीश पाटील वाडेकर कल्याण यांचा रायफल पावती नंबर पाचशे अकरा. पाच वरती ज्योती प्रसन्न सचिन किराणा स्टोअर्स बांबोडे सचिन पाटील आणि अमित पाटील बांबोडे यांचा सोन्या बारा ऐंशी आणि त्याच्याबरोबर अभिजित देवकर चापड माझगाव यांचा हरण्या पावती नंबर तीनशे त्र्याहत्तर. तास क्रमांक सात ज्योती प्रसन्न अजय चाळके चिपळूण खोडशी भूषण ड्रायव्हर वाई यांचा सोन्या आणि चॉकलेट पावती नंबर सहाशे सत्तावन्न. तास क्रमांक सात वरती आई भेकराई माता प्रसन्न शिवसमोरचा कोडोली चैतन्य.
ग्रुप यांचा पाखरे आणि सिंबा पावती नंबर आठशे छत्तीस. गाडी क्रमांक पंच्याऐंशी शहाऐंशी आहे का? गाडी क्रमांक पंच्याऐंशी शहाऐंशी आहे का? गाडी क्रमांक शहाऐंशी एक मध्ये क्रमांक निसारभाई मुलानी पांगरी यांचा लक्ष आणि स्वराज पवार कलेढोण एकशे सोळा. दोन वाजे श्रीनाथ जोगेश्वरी प्रसन्न चिंतामणी बाळासाहेब रावण हडपसर यांचा विराट आणि रंगनाथ सावंत उर्से यांचा देवा पावती नंबर एकशे अठ्याहत्तर. तास क्रमांक तीन खंडवर्षण जायगावकर रवींद्र जाधव जायगाव यांचा रावण यांचा रावण बारा बारा आणि अजय जाधव भोसले यांचा भोरिया बारा बारा आणि अजय जाधव भोसले यांचा भोरिया झिरो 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 तीन पावती नंबर पाचशे त्र्याहत्तर. चार आई नवलाई.